मग ले घोटाळे केले म्हणून काल तुम्ही पिऊन पडले त्या पुलाखाली, बिगर चाकाच्या गाडीत टाकून आणलं तुम्हाला. एक तर साहेबाला काय कमी नाही, प्यायला हातभट्टी, राहायला झोपडपट्टी, दीड एकर पत्र्यावर लावला, चुलीत मोटर घेतलं. मग कालच माझं प्रमोशन झालं पुलाखाली, साडेतीन बायका ते अडीच लेकर येते. मग आता लग्न आहे सासऱ्याचं, माझ्या सासूचं जावळ आहे, मेहुणीला कावळ झालं. मग एक तर काय कमी नाही साहेबांना. मग चला काकू चला लग्नाला चला, लग्नाच्या हवा भेटबाजा लावा, लोक लोक पळा चिखलात पळा, चुकल गेला डोळ्यात बसा पाटलाच्या मध्ये.
तुम्ही लोकांक जाता, कोणकोणते डायलॉग मारता?
हेच आपले चला काकू चला लग्नाला चला, लग्नाच्या हवा बेंडबाजा लावा, लोक लोक पळा चिखलात पळा, चिखल गेला डोळ्यात बसा पाटलाच्या मळ्यात. मग असे डायलॉग म्हणत असतो, काय मनोरंजन करत असतो साहेब.
दुकानदाराकडे गेल्यावर?
दुकानदाराकडे गेल्यावर म्हणायचं साखरामध्ये लय पाणी टाकलं तुम्ही, म्हणायचं साखरामध्ये पाणी टाकून विकत नाही. एकतर तेलामध्ये राखेल टाकलं तुम्ही, विकत नाही काय नीट. मग तुमच्या नावाचं बामणाकडे वारंट निघलं, घोटाळे केले म्हणून तुम्ही काल.
हम्म.
मग एकतर पिऊन पडले ते पुलाखाली, बिगर चाकाच्या गाडीत टाकून आणलं तुम्हाला.
हम्म.
एकतर देऊन टाका साहेबांची पगार करून टाका, साहेब बिन पगारी फुलं अधिकारी दंगल पेटले का चालले गेले, असे म्हणून मनोरंजन करत असतात.
आणि याच्याकडे गेल्यावर ना, बँक गेल्यावर सलूनवाल्याकडे?
मग मग त्यांना म्हणतो आम्ही हत्याराने दाढी करत असता तुम्ही, डायरेक्ट वॉरंट निघलं तुमच्या नावाचं, डायरेक्ट डिपार्टमेंटमध्ये केस झाली तुमच्या नावाची, डायरेक्ट तुम्ही हत्यार लावता माणसांना, मग डायरेक्ट केस झाली तुमच्यावर, असे म्हणजे करत असतो.
हा. हम्म. आणि कुठं गॅरेजवर गेल्या, पंक्चरवाल्याकडे गेल्यावर?
मग त्याला आम्ही म्हणतो ह्या गाडीची लायसन आहे का तुमच्याकडे, ह्या गाडीला काय केलं तुम्ही, डायरेक्ट तुम्ही हे जे चाकं पळविले तुम्ही, डायरेक्ट केस झाली तुमच्या नावावर, डायरेक्ट आता मिटून टाका म्हणतो असे माणसं.
हा. हा. हॉटेलवाल्याकडे गेल्यावर?
हॉटेलवाल्याकडे गेल्यावर तुम्ही म्हणतो पाण्यामध्ये भजी तळविता तुम्ही, डायरेक्ट बोरमधलं पाण्याची चहा करता तुम्ही, डायरेक्ट मग आता तुमच्यावर केस झाली असं तसं म्हणत असतो.
हम्म. हा. अरे एखादा दारूच्या गुट्ट्यावर गेल्यावर?
तिथं तिथं गेल्यावर डायरेक्ट म्हणतो तुमच्या नावाची डायरेक्ट ब्लॅक ब्लॅकमध्ये तुम्ही डायरेक्ट दारू विकत असता, मग तुमच्या नावाची केस झाली म्हणतो डायरेक्ट बामणाकडे लय वॉरंट निघलं तुमच्या नावाचं.
हा. हा.
काल साडेतीनशे माणसं मारली तुमची, पिऊन पडले ते पुलाखाली, बिगर चाकाच्या गाडीत टाकून आणलं त्यांना, फेकून गोळ्या घातल्या होत्या शेंगदाण्याच्या डायरेक्ट साहेबांनी, कडक साहेब आहे ते असं म्हणत असतो.
हम्म. हम्म. तुमचं काय शिक्षण काय?
नववीला सध्या.
हा का? आणि अं, घरची काय परिस्थिती कशी?
माझी परिस्थिती आहे गंभीर परिस्थिती. झोपडीमध्ये राहत असतं आमचं, म्हणजे झोपडे आहेत, गावून गाव फिरत असतो आम्ही झोपडे घेऊन शेत.
हो का? तुमचा कुठला समाज आहे?
नाथपंथी डवरी बस.
नाथपंथी डवरी बस आहे काय? तुमचं गाव कुठलं?
घोडेगाव.
घोडेगाव कुठलं?
घोडेगाव नेवासा तालुका अहमदनगर.
हा का? शिक्षण काय तुमचं?
शिक्षण नववीला आहे सध्या.
हा का?
नववी चालू शाळेत आहे.
आणि तुमचे वडील काय करतात?
वडील बी हेच आहेत बहिरूपे.
मग तुम्ही प्रत्येक गावात जाऊन अं, हे करता का लोकांचं मनोरंजन?
मनोरंजन करत असतो, म्हणजे बहिरूपे नाही.
हा हा. बरं रुपयातून ना किती रुपये भेटतात तरी रोजचं?
भेटते तीनशे चारशे रुपये भेटत असते.
हा, तुझ्या वडील पण अं, गावोगावी जातात का?
हा, फिरत असत.
आई काय काम करते?
आई शेतीतलं काम करत होती, आता नाही.
शेती आहे का तुम्हाला?
शेती नाही, म्हणजे मजूर, दुसऱ्याच्या रानामध्ये कामाला जातो.
मजुरी कर. घरकुल?
घरकुल काय नाही, झोपडे आहेत अशी, गाव गाव फिरत असतो.
नाही. झोपडीत राहता काय? हो का? कुठलं गाव नेवासा मधलं?
नेवासा घोडेगाव, जिल्हा नव्हतं.
हा का? हा हा. मग हे उन्हाळ्यामध्ये असं फिरायचे, दोन रुपये कमवायचे आणि नंतर शिक्षण घ्यायचं का?
हम्म. परत आता काय शाळेमध्ये काय बारावी दहावी झाल्यावर काय नोकरी पाणी करायची, काय कंपनी बिंपनी जॉईन करायची.
हा का. कुठं काय डॉक्टर, इंजिनियर, वकील काय होऊशी वाटतं का?
काय भरती मारायची, काय पोलीस बिलीस काय व्हायचं. परत आता अशीच वर्दी घालायची अंगावर परत.
अशी वर्दी घालायची का अंगावर? त्याच्यासाठी संघर्ष करायला लागतो, अभ्यास करायला लागतो.
अभ्यास हे करतोय शाळेत आहे नववीला आहे.
हा का.
आता दहावी बारावी झाल्यावर परत भरती बिरती मारायची, अकॅडमी विकॅडमी जॉईन करायची परत.
हा. हा का.
हम्म.
म्हणजे करूशी वाटतं का बहिरूप्याचं काम?
नाही म्हणजे आता परंपरा ती इथे लोक करत असते तशी परंपरा बाप दादापासून आले, शिवाजी महाराजच्या काळापासून परंपरा ही चालू आहे आमची.
हा का. म्हणून तुम्ही बहिरूप्याचं काम करता का?
बाप बाप वडील हे करत होते पंजोबापासून.
हा, तुझे वडील शिकले का नाही?
नाही, ते शाळेत शिकलेले नाही ते.
हा हा.
हम्म, आम्हाला शिकवलं. मला तिघ जण भाव आहेत.
हा.
एक एकाची पंधरावी झाली, एकाला आता एका बारावी झाली एकाची, आता मी नववीला आहे.
हा. ते पण बहिरूप्याचंच काम करतात का?
हा, बहिरूपेच आहे ती.
आता सध्या काय वाटते तुला, हे करावं का?
नाही म्हणजे आता परंपरा आहे म्हणून करते.
हम्म हम्म.
आता भरपूर लोकांनी आमच्या सोडून दिलं, आता कोण नाही एवढं करत.